हॅलो मैत्रिणीनो, कशा आहात? तर आज एक ना एक महत्त्वाचा विषय, इम्पॉर्टंट विषय पूर्ण पहा आणि पूर्ण व्हिडिओ पाहायलाच पाहिजे तुम्ही. आजचा हा व्हिडिओ जो पूर्ण पाहायलाच पाहिजे आणि बघताच जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक नाही केलं तर लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. हां, आता माझा जर मी जे काय बोलते ते ऐका. आता हा माझा विषय काय आहे, आपल्या फंजिता मॅडम विषय आहे. फंजिता मॅडम, या फंजिता मॅडमचा आज मी एक इंटरव्ह्यू बघितला. आज एक इंटरव्ह्यू बघितला, त्याच्या अगोदर एक व्हिडिओ बघितला होता आणि त्याच्या अगोदर एक काहीतरी होस्ट टॉक त्याच्यावर व्हिडिओ बघितला होता. तिन्ही व्हिडिओमध्ये तीन टाईपचं ह्या लोकांनी उत्तर सांगितलेलं आहे. एका व्हिडिओमध्ये हे काय म्हणते की ह्यांचं अरेंज मॅरेज आहे. एका व्हिडिओमध्ये म्हणते की ही म्हणते की ह्यांचं लव्ह मॅरेज आहे. एका व्हिडिओमध्ये म्हणतात लव्ह कम अरेंज आहे असं म्हणतात. ओके, तर होस्ट टॉकमध्ये काहीतरी वेगळंच बोलली होती ही मॅडम. आजच्या जे इंटरव्ह्यूमध्ये काय बोलली ते तुम्ही सगळ्यांनी ऐकतलंच असेल की ती कुठेतरी कंपनी कामाला होती आणि तिथून ती म्हणजे हा जात होता म्हणे कामाला, तिथून म्हणजे ऑफिसला जात होता तेव्हा त्याने बघितलं आणि चला शाईन मारूया म्हणून पटवूया म्हणून त्या तिला काय केलं, तिच्याकडून इन्शुरन्स पॉलिसी घेतली, 22,000 रुपयाची पॉलिसी घेतली, बरोबर. तर हां, चला इथपर्यंत ठीक आहे. आता लोकं कामाला जातात, इन्शुरन्स विन्शुरन्स आपण बघितलं आहे, पण असं कोणी लोकं ना मुली लोकांना घरात म्हणजे घरी बोलवत नाही आणि ह्याने तिला घरी बोलवलं ॲड्रेसवर. मॅडमसुद्धा गेल्या, पहिल्या दिवशी गेल्या आणि तिची जी होणारी सासू आहे म्हणजे माहीत नव्हतं, तिने म्हटलं घे जेव. तिने वाल केली होती, वालाची भाजी फेवरेट आहे, माझी पण फेवरेट आहे बरं का. <laughs> तर सासूबाई बोलल्या की जेवते का? नाही नाही तुम्ही जेवायला पाहिजे. म्हणजे सासूबाई एवढी घाबरत होते अगोदरच्या वेळेमध्ये की म्हणजे कोणाबरोबर हेच नाही, बट तिच्यावर एवढं त्यांनी छान करून हे केलं म्हणते की तू जेवायलाच पाहिजे, तू जेवायलाच पाहिजे, जेवायलाच पाहिजे, तू जेवायलाच पाहिजे, असा हट धरला आणि ती जेवली. आता इथे गोष्ट ही संपली. चला पॉलिसीचं काय ते पेपर बिपर, आधार कार्ड, रेशन कार्ड काय पाहिजे, फोटो, हां सगळं ह्याला देता नाही आलं का? ह्याने घरी का बोलवलं हिला? प्रश्न आहे. ही घरी आली, ही जेवली, चला एक दिवसामध्ये पेपरवर झालं, पण 3-4 दिवसांनी परत ही जेवायला गेली. अशी कुठली मुलगी जाते हो लोकांच्या घरी जेवायला? बिझनेस टू बिझनेस आहे. जेव्हा तू त्याच्या घरी गडी गडी जाशील तेव्हा त्याला कळतं ना की तुला पण तुझ्या साईडून काहीतरी अफेक्शन, लव अफेक्शन आहे, मग तो तुला फोन करणारच ना प्रपोज करायला. त्याने तर तसंच केलं, त्याने फोन प्रपोज केला आणि हिला कळालं की चला आपली गाडी बरोबर चल रही आहे आणि मग तिथे स्विच ऑफ करून टाकला. बघा मैत्रिणींनो, बाईक लोकांना ना सू म्हटलं ना तर समजतं ह्या लोकांचं. अरे कोण इन्शुरन्सवाले आज मुलगी मुलगी मी बोलते, घरात असं कोणाच्या घरात जातात?
ना ओळख ना पाळख. फोनवर विचारायचं असतं, सर तुम्ही आहात का घरी, मी येते, असं सांगायचं असतं. तो घरी नसतो आणि तिथं जायचं आणि चला शुभमंगल सावधान. मग मातोश्री पण विचारतात, माझं पोरगं कसं वाटतं तुला? मग तिला टेन्शन येतं, बाबा हे काय, असं कसं, असं कसं, ओ my God. मग तिला राग येतो, सगळे तिला चिडवायला लागतात. मग बघा दोन्ही साईडून असा गुटरगू झालं तर होणारच ना, बरोबर आहे की नाही मैत्रिणी? दुसऱ्या एक आणखी एक पॉईंट आहे की मॅडम बोलत होत्या की ह्या लोकांचा एक मी आज व्हिडिओ बघितला, त्याच्यामध्ये मॅडम म्हणते की मी लग्नानंतर पण इथे कामाला होती, मी तिथे कामाला होती. पण एका व्हिडिओमध्ये तर क्लिअरली हे बोलल्या होत्या की तिला जेव्हा लग्न झालं तेव्हा त्याला काम गेलं होतं, काम सुटलं होतं, तिच्या नवऱ्याला काम सुटलं होतं, असं मॅडम स्वतः ना तोंडातून बोलले होते. मग आजच्या व्हिडिओमध्ये पण वेगळंच काहीतरी बोलते की त्याला मोठ्या कामाला होतं, असं होतं, तसं होतं. अरे खोटं बोलायची एक लिमिट असते हो. व्हिडिओसाठी तुम्ही केवढं खोटं बोलतात, एवढं खोटं बोलायचं मला तर काही पटत, मला ते समजत नाही, सगळं कन्फ्युजन आहे बाबा. अरे बाबा नूडल्ससारखं ना असं असं भुलभुलैयासारखं झालेलं आहे की खरोखर काय ह्याला काम होतं की नव्हतं, की फक्त रेल्वे स्टेशनमध्ये जाऊन डब्बा जेवायचे आणि त्याच्यानंतर मोबाईलवरून. मग माझ्या प्रकारे असं वाटतं की तुम्ही जे ते काय म्हणतात तिथे जातात तिथे पण तुमचं चॅनलचं प्रवचन करत असतील, त्याच्यामुळे सबस्क्रायबर वाढले पण असतील. समजलं का म्हणजे मी काय बोलते? हां, मी नाव नाही घेत, पण तुम्ही समजून घ्या, बरोबर आहे की नाही माहिती ना? हां, आणि शेवटचा पॉईंट बघा, आपल्या मॅडम होत्या कुठे कामाला? इन्शुरन्स कंपनीमध्ये, बरोबर? काहीतरी असेल, काहीतरी इन्शुरन्स कंपनी म्हटल्यासारखं झालं, इन्शुरन्स कंपनीमध्ये होती मॅडम. त्याच्यानंतर हा म्हणतो आम्ही आमचं चॅनल तर एवढं मोठं झालं आहे, आम्ही आमचं एक खरं आहे, आम्ही जुगाडला प्रमोशन नाही करणार, आम्ही इन्शुरन्सला. अरे बाबा तुझी बायको पण इन्शुरन्स कंपनीमधून आहे, मग तुला माहिती आहे का तिथं फ्रॉड होतो, त्याच्यामुळे तू हे सगळं सांगतोय. आणि इन्शुरन्स जी कंपनी त्यांनी येऊन तुझ्यावर काय तुझ्यावर केस टाकली ना, नाव नाही घेतलं, फक्त इन्शुरन्स कंपनी म्हटले, त्या लोकांनी तुझ्यावर केस टाकली ना तर तुला बरोबर घोडे लागतील ते. म्हणतो जुगाडमध्ये. मग बाकीचे आहेत यूट्यूबर जे ओ my God my God, हो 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 हो, ती रोस्टर मॅडम ती तर करत नव्हती, आता ती पण करते. मग तिचं चॅनल पण बंद करायचं का बघायला? मी तर बघतच नाही असे फालतू लोकांचे व्हिडिओ. जे तू असं कर, तू ये माझ्या साईडला, तू असं कर, तू त्यांच्याबरोबर जाऊ नको, तू ह्यांच्याबरोबर जाऊ नको, तू आमच्या ग्रुपमध्ये ये. ओ my God, जे ग्रुपिझम करतात असे लोकं मला आवडतच नाही पहिलं म्हणजे, ठीक आहे ना. आणि असे खोटे व्हिडिओ बनवतात ना की माझं अरेंज मॅरेज होतं, एकदा म्हणतं माझं लव्ह मॅरेज होतं, एकदा म्हणतं माझं arrange madam arrange cum love, असे लोक व्हिडिओ बनवतात. मला त्यांच्यात म्हणजे इंटरेस्टच नाही. हां, भले तुम्ही बायकांना मदत करतात, पण त्याच्यामागे पण तुमचं काहीतरी आहे, नाहीतर कोणीही नाही करू शकत. आता मॅडम परवाशी बोलत होत्या की माझं ब्युटी पार्लर होतं आणि मी तिथे बायका लोकांना मदत करायची, त्याच्यानंतर काही लोकं आली आणि ते फुकटचं म्हणजे टाईमपास करत होते, त्यांना आम्ही काही दिलेलं महत्त्व नव्हतं, असं तसं ब्ला ब्ला बॅ ब्ला ब्ला असं करत होते. त्याच्यामुळे आता आम्ही लिमिटेड सीट ठेवलं आहे, असं बडबड करत होती. मी ऐकलं, मी म्हटलं मला तेव्हा जांभई आली आणि मी मोबाईल स्विच ऑफ केला आणि झोपून गेली. म्हणजे एवढं पण महान होऊ नका बाबा. तुम्ही ते काय केलं आहे, त्याच्यामागे काय करताय ते सगळं मला माहिती आहे. फ्री देऊनसुद्धा तुम्ही लोकांकडून चॅनलला काय करून घेताय ते आपलं सगळ्यांना माहिती आहे. आणि तुम्ही इथे तिथे जातात फिरतात, ते तिथे पण तुम्हाला पैसे भेटतात ते पण मला माहिती आहे, ठीक आहे ना. तर हे सगळं चाललं आहे पैशासाठी. आता मला काही तुमचे पैसे भेटतात मग मला काही जाळ बीळ अजिबात नाही. मी फक्त माझं पॉईंट सांगितले, ज्यांना जळते त्यांना जळू द्या, बाकीचं काय नाही माहिती ना. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि माझे मुद्दे पटले की नाही नक्की सांगा. माझे मुद्दे पटायलाच पाहिजे, कारण मी बरोबर बोलते, बरोबर बोलते आणि तो निशाण्यावर लागतो. म्हणजे 3 वेळा 3 जागेवर 3 नाही माझं लव्ह मॅरेज नाही, माझं सासू पत्रिका घेऊन आली होती माझी लग्नपत्रिका. आजच्या व्हिडिओमध्ये वेगळंच बोलते की सासूंना मी सांगितलं की माझी पत्रिका त्याची पत्रिका जुळाजुळ असली तरच मेन तेच आहे, मेन हेच आहे, मेन तेच आहे, ब्ला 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 ब्ला. मस्त झोपते आता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि काय करायचं, कमेंट करायचं. आणि फंजिता मॅडम, लोकांना बनवू नका. तुमची ती मैत्रीण आहे बरं का, ती कोण ती हाय, हां घुस मॅडम, घुसकी माऊस कोण आहे ती, ती पण तुमच्या रस्त्यावर बरोबर चालत आहे. तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ नाही आहे बाई. करा खोटेगिरी करा, फसवेगिरी करा, सगळं करा, त्याच्यापेक्षा तुमची ती जाव ती चांगली आहे बाबा. कशी रडत होती आज, मला वाटलं थकून गेली आहे का ती मधून. ओ my God, हे सगळे खोटेगिरी आहेत, सगळे फसवेगिरी आहेत मैत्रिणींनो. फक्त चॅनल वाढवायचं, 4-5 चॅनल उघडायचे आणि आपले सबस्क्रायबर जे आहे इकडे आणायचे आणि सगळा गेम आहे, गेम पैशाचा गेम आहे, बाकी काय नाही मैत्रिणी. व्हिडिओ आवडलाच नाही की लाईक शेअर करा. बापरे, झोपच आली बाबा. यांचा व्हिडिओ बघताना झोप येते, यांचा विषय बोलताना पण कंटाळा येतो, नकोसं होतं. चला, बाय बाय. <laughs>